नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral न्यूज चॅनल, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन्स.
प्रसिद्ध अभिनेता गोविंदाचा शिंदे शिवसेनेत प्रवेश, चौदा वर्षानंतर राजकारणात करणार एंट्री. लोकशाही व संविधान वाचवण्यासाठी लोकसभा निवडणुकीत एकजुटीने लढण्याची गरज, नाना पटोले यांचे वक्तव्य. ओबीसींचा पक्ष सोळा जागेवर निवडणूक लढवणार, वाढू शकते इंडिया आघाडीची डोकेदुखी. महायुतीमध्ये आम्ही नाराज, दोन दिवसात पुढील भूमिका घेण्यात येणार, रामदास आठवले यांनी काल स्पष्टच सांगितलं. केजरीवालच्या पत्नीचा खळबळजनक आरोप, जेलमध्ये माझ्या पतीचा होतोय छळ, सुनीता केजरीवाल यांचा आरोप. भोसे योजनेच्या दुरुस्तीसाठी टंचाई आराखड्यामधून एकोणतीस लाख रुपये मंजूर, आमदार समाधान आवताडे यांची माहिती. लोकसभेपूर्वी अजित पवारांच्या राष्ट्रवादीसमोर मोठं संकट, दिलीप वळसे पाटलांना गंभीर दुखापत. उत्तम जानकरांचा देवेंद्र फडणवीसांना शब्द, मी निंबाळकरांसोबतच, काल मुंबईत घेतली भेट, माढा लोकसभेवरून चर्चेला उधाण. विरोधात मी उमेदवार, मग वडिलांवर टीका का? मला भिडा, आमदार प्रणिती शिंदेंचं राम सातपुतेंना खुलं आव्हान. माढ्यावरून महायुतीत धुसफूस सुरू, रणजितसिंह मोहिते पाटील, समाधान अवताडे, सुभाष देशमुख फडणवीसांच्या भेटीला.